आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद उद्यान स्मृतिस्तंभ, देवडा नगर, हिंगोली येथे सकाळी ठीक नऊ वाजता मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनाचे ध्वजारोहण पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी आमदार रामराव वडकुते, जिल्हा अधिकारी राहुल गुप्ता, निवासी उपजिल्हा अधिकारी अभिमन्यू बोधवड, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुधीर ठोंबरे, प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, पोलीस निरीक्षक संदीप कुमार मोदी, शिक्षणाधिकारी प्रशांत डिग्रसकर, संदीप सोनटक्के, पंडित अवचार यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
या दृष्टिकोनातून आपण बघितलं पाहिजे. खूप मोठा इतिहास मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा आहे.
फायर! फिर पेशकार! फायर! फिर पेशकार! फायर! चेक चेक चेक. श्रीमान, यहाँ पर प्रति परेड कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए आदेश.
परेड बाजू.
ती स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करून पुष्पचक्र अर्पण करावं. यानंतर स्वातंत्र्य सैनिकाच्या वतीनं पठण करतायत पुष्पचक्र. यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्रीमती अंजली रमेश मॅडम, सैनिकाच्या कुटुंबियाच्या वतीनं श्री श्रीकृष्ण कोकाटे साहेब यांना सुद्धा विनंती की आपण स्मृती मुंडे साहेब आणि त्यांची टीम, माननीय की आपण पुष्पचक्र अर्पण करावं. सोबत कुणी असेल तर चालेल.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन आज मराठवाड्यात सर्वत्र उत्साहाने साजरा होत आहे. आजच्या दिनी सर्वप्रथम मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्यात ज्या महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या थोर हुतात्म्यांना मी अभिवादन करतो. या प्रसंगी येथे उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार आणि बंधू भगिनींना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
त्यांचे कुटुंबीय या सर्वांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आज हा जो मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या ठिकाणी साजरा केला जातो. सर्वप्रथम जनहित याचिका दाखल केल्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पहिला ध्वजारोहण समारंभ संपन्न झाला. त्यानंतर दोन हजार एकला एक शासनाचं परिपत्रक निघालं आणि त्यानंतर प्रतिवर्षी सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून आपण साजरा करत आहोत.